दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Marriage invitation card में इन्होंने मतदान के बारे में आह्वान किया था. इस संदर्भ में।
जळगाव जिल्ह्याच्या एक अत्यंत अनुभवी व तरुण पत्रकार विजयचं लग्न अंजलीबरोबर ठरण्यात आलेलं आहे. या लग्न 5 मे 2024च्या दिवशी आहे. मला एक गोष्टीचा फार आनंद आहे की त्या लग्नाच्या ज्या पत्रिका आहेत त्याच्यामध्ये त्यांनी मतदार जनजागृतीची सूचना पण घेतलेली आहे. त्यांच्या लग्नामध्ये येणारे सर्वजण मतदार जनजागृती, मतदान करणारे याबद्दलची शपथ घेणार आहे आणि मला विश्वास आहे की त्या ठिकाणी येणारे सर्वांनी मतदान करणारच आहे. 13 मेच्या दिवशी 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6पर्यंत मी विजयला आणि अंजलीला त्यांच्या लग्नाच्या बद्दल खूप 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 शुभेच्छा देतो.